मोहाडी उपनगरात हॉटेल निवांतचे संचालक उद्योजक अनिल उर्फ छोटे भाऊ रवंदळे निवासस्थानी गणरायाचे विसर्जन. याबाबत वृत्त असे की, धुळे शहरातील मोहाडी उपनगरात राहत असलेले भाविक तथा हॉटेल निवांतचे संचालक अनिल उर्फ छोटू भाऊ रवंदळे यांच्या राहत्या घरी निवासस्थानी गेल्या अनेक वर्षापासून परंपरागत अतिशय भक्तिमय वातावरणात गणेश उत्सवानिमित्त गणरायाची स्थापना केली जाते. गेले 10 दिवस अतिशय भक्तिमय वातावरणात विविध मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते देखील या ठिकाणी आरती करण्यात आली. आज अनंत चतुर्थी म्हणजे गणरायाचे विसर्जन अतिशय भक्तिमय वातावरणात या ठिकाणी करण्यात आले. सुरुवातीला गणरायाची आरती, पूजाविधी करत गणरायाचे या ठिकाणी गणरायाची अतिशय भक्तिमय वातावरणात विसर्जन करण्यात आले. या सलग 10 दिवसाच्या कार्यक्रमासाठी माजी मंत्री रोहिदास पाटील, आमदार कुणाल पाटील, डॉक्टर ममता पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. तर यावेळी श्री संत ज्ञानेश्वर माऊली पाठशाळा, गोंदूर विमानतळ रोड, धुळेचे सर्व माऊलींचे टाळ मृदंगाच्या गजरात भक्तिमय वातावरणात गणरायाचे विसर्जन करण्यात आले. या प्रसंगी श्रीमती निंबाबाई बारीकराव रवंदळे, हॉटेल निवांतचे संचालक अनिल उर्फ छोटूभाऊ बारीकराव रवंदळे, सौ वंदना अनिल रवंदळे, रवींद्र रवंदळे, समाधान पाटील, अविनाश पाटील, कुणाल पवार, भरत रवंदळे, विनायक बापूजी, गोपी रवंदळे, शशी काका रवंदळे, कौशल रवंदळे, शिवराज रवंदळे आदी सर्वच रवंदळे परिवारातील आप्तेष्ट, नातलग, मित्रपरिवार, त्याचबरोबर भाविक यांनी देखील या ठिकाणी विसर्जन मिरवणुकीत सहभाग नोंदविला. तर अतिशय भक्तिमय वातावरणात रथातून भव्यदिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
पुढच्या वर्षी.
गणपती बाप्पा.
मोरया.
श्री संत ज्ञानेश्वर माऊली मंडळ, गोंदूर रोड, विमानतळाजवळ सेवा संस्था यांच्या मार्गदर्शनाने आम्ही गणपतीची आज विसर्जनची मिरवणूक करतोय. तरी आमच्या आईपासून आम्हाला प्रेरणा मिळाली, निंबाबाई बारीकराव रवंदळे या परंपरेने आमच्या सर्व गावातली मंडळी, भाऊबंद आणि श्री आमचे रोहिदास दाजी पाटील, खानदेश, विशाल खानदेशचे नेते, यांच्या मार्गदर्शनाने आम्ही आजपर्यंत चालत आलेलो आहे. आमचे धुळे ग्रामीणचे आमदार कुणालबाबा पाटील चे बंधू यांच्या मार्गदर्शनाने आम्ही हा कार्यक्रम सक्सेस झालेला आहे. त्यांनी अनेक वेळेस भेट देऊन आमच्या घरी पूजा अर्चा केली. एक गोड असा 10 दिवस कार्यक्रम गोडी गोविंदाने सर्व भाऊबंदकी, मित्रमंडळी सर्वांनी मिळून आम्ही हा साजरा करतो आणि पारंपरिक पद्धतीने आम्हाला विसर्जनाची परंपरा पाळायची होती आणि सर्वांना हा आदर्श मिळावा यामुळे आम्ही हे भजनी मंडळाकडून विसर्जनाचं काम करतो.